केएन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी केएन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
गेल्या 28 वर्षापासून सोन्या चांदीची शुद्धता व विश्वासाची अखंड परंपरा जोपासून अल्पावधीतच खडकलाटेत ग्राहकांच्या विश्वास व पसंतीस उतरलेले सोन्या चांदीच्या दागिन्याचे मुधाळे बंधू यांचे.
आपल्या घरातील मंगल कार्याची सुरुवात खडकलाटेतील बालाजी ज्वेलर्समधून शुद्ध सोन्याच्या दागिन्यांच्या खरेदीने करा. आपल्या घरातील सर्व मंगल कार्य सिद्धीस नेण्यास बालाजी ज्वेलर्स सदैव तत्पर. बालाजी ज्वेलर्स आता नव्या भव्य व सुंदर दालनात विनम्र सेवेसाठी सदैव तत्पर. बस स्टँड, छत्रपती शिवाजी चौक, वणकुद्रे टेक्सटाईल जवळ, खडकलाट.
खडकलाट येथील शिवसेना धर्मवीर सेना कर्नाटक प्रदेशाध्यक्ष पुरुषोत्तम माळी महाराजांचा अनेक मान्यवरांच्या हस्ते नागरी सत्कार संपन्न. खडकलाट तालुका चिक्कोडी येथील गगनगिरी ध्यान मंदिराचे श्री पुरुषोत्तम माळी महाराज यांची नुकतीच शिवसेनेच्या धर्मवीर आध्यात्मिक सेना कर्नाटक राज्याच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली. याबद्दल येथील सर्व युवक मंडळे व ग्रामस्थांच्या वतीने पुरुषोत्तम माळी महाराज यांच्या भव्य नागरी सत्कार कार्यक्रमाचे रविवार तारीख 23 रोजी आयोजन करण्यात आले होते. यावेळी खडकलाट येथील आडी आपणावर सिद्धेश्वर कुमारेश्वर मठाचे श्री शिवबसव महास्वामीजी यांच्यासह अनेक मंडळे व मान्यवर व ग्रामस्थांच्या हस्ते पुरुषोत्तम माळी महाराज यांचा शाल, श्रीफळ व पुष्पहार व स्मृतिचिन्ह देऊन भव्य दिव्य व शानदार नागरी सत्कार करण्यात आला. तत्पूर्वी सायंकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुरुषोत्तम माळी महाराज यांच्या हस्ते पुष्पहार अर्पून अभिवादन करण्यात आले. तर खडकलाट आडी आपणावर सिद्धेश्वर कुमारेश्वर मठाचे श्री शिवबसव महास्वामीजी, श्री कुमारेश्वर महास्वामीज, स्वामीजी डॉक्टर रविशंकर पाटील गोकाक, शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना कर्नाटक राज्याचे प्रदेशाध्यक्ष पुरुषोत्तम माळी महाराज, महिला आघाडी अध्यक्षा पूजा माळी व कर्नाटकासह महाराष्ट्र शिवसेना धर्मवीर सेना पदाधिकाऱ्यांच्या हस्ते व्यासपीठावर गगनगिरी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कन्नड कस्तुरी माता यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पून अभिवादनाने कार्यक्रमास प्रारंभ करण्यात आला. यानंतर कर्नाटक प्रदेश शिवसेना धर्मवीर सेना महिला आघाडी अध्यक्षा पूजा माळी, उत्तर कर्नाटक अध्यक्ष निलेश हत्ती, पदाधिकारी बळीराम चव्हाण, अनिल बेळगुंडे, संदीप मोहिते, ॲडव्होकेट अमोल क्षीरसागर व इतरांना श्री शिवबसव स्वामीजी व पुरुषोत्तम माळी महाराज यांच्या हस्ते नियुक्ती पत्र प्रदान करून सत्कार करण्यात आला. कर्नाटक राज्य शिवसेना धर्मवीर सेनेचे प्रदेशाध्यक्ष पुरुषोत्तम माळी महाराज यांचेकडून शिवबसव महास्वामीजींसह इतर स्वामीजींचा सत्कार करून शुभाशीर्वाद घेण्यात आला. तर श्री शिवबसव महास्वामीजी यांच्या हस्ते कर्नाटक राज्य शिवसेना धर्मवीर सेनेचे प्रदेशाध्यक्ष पुरुषोत्तम माळी महाराज यांचा हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पहार व स्मृतिचिन्ह देऊन भव्य दिव्य नागरी सत्कार करण्यात आला.
यावेळी येथील पैलवान ग्रुप, सुभाष चौक तरुण मंडळ, छत्रपती शिवाजी चौक तरुण मंडळ यांच्यासह श्रीराम सेना, सांगली जिल्ह्यातील शिवसेना, धर्मवीर सेना, महिला मंडळे व अनेक हितचिंतक व ग्रामस्थांनी पुरुषोत्तम माळी महाराज व महिला विकास आघाडी प्रमुख पूजा माळी यांचा सत्कार करून आध्यात्मिक कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी पुरुषोत्तम माळी यांनी नागरी सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त करून वरिष्ठांनी आपल्यावर सोपविलेली आध्यात्मिक क्षेत्रातील जबाबदारी पूर्ण क्षमतेने पार पाडून सर्वांच्या सेवेत निरंतर राहण्याचे वचन दिले. यावेळी शिवसेना धर्मवीर सेना महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष अक्षय महाराज भोसले व मराठवाडा धर्मवीर युवा सेना निरीक्षक बाजीराव चव्हाण यांनी व्हिडिओ कॉलद्वारे माळी महाराज यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी व्यासपीठावर सैन्य दलात निवड झालीबद्दल संजय रानगे व शरण पाटील या जवानांचा शाल व श्रीफळ व पुष्पहार अर्पून सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास बजरंग भाऊ पाटील, संजय विभूते, सांगली जिल्हा युवा सेना प्रमुख ऋषिकेश पाटील, पश्चिम महाराष्ट्र सरपंच परिषद अध्यक्ष रदीपकाका माने, उपजिल्हा प्रमुख संजय चव्हाण सांगली, महेश आप्पा कांबळे पोलीस सांगली, हंबर समाज उन्नत संघाचे संचालक विठ्ठल पाटील माळगे, SB Patil sir यांच्यासह खडकलाटेतील सर्व युवा मंडळे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात ॲडव्होकेट अमोल क्षीरसागर यांनी स्वागत तर सूत्रसंचलन व आभार प्रणव जाधव यांनी केले. गेल्या काही वर्षापासून गगनगिरी ध्यान मंदिराद्वारे निरंतर आध्यात्मिक सेवा करणाऱ्या पुरुषोत्तम महाराजांना आता शिवसेना धर्मवीर सेना कर्नाटक प्रदेशाध्यक्षपद मिळाल्याने खडकलाट परिसरातून पुरुषोत्तम महाराज यांचे अभिनंदन होत आहे. KN न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
पंढरीचा पांडुरंग ज्ञानेश्वरीताई घाडगे यांचा भव्य दिव्य कीर्तन सोहळा केलेला आहे. उपस्थित पुरुषोत्तम महाराज माळी यांची शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना कर्नाटक राज्याच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल वर्गमित्र पैलवान ग्रुप यांच्या वतीनं यथोचित असा सन्मान केला जातोय. टाळ्या या वाजत राहिल्या पाहिजे. आपण अंतरंगापासून वाजवलेली टाळी तिथे ईश्वराच्या चरणाजवळ घेऊन जात असते. त्यामुळे जोरदार टाळ्या परमपूज्य पुरुषोत्तम महाराज माळी यांच्यासाठी. नेतृत्वाने केलं. कर्नाटक राज्याच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल यथोचित असा सन्मान केला जातोय. ऋषभजी उपाध्याय व संदेशजी चौगुले, डिजिटल मार्केटिंगमध्ये ज्या नेतृत्वानं मोलाचं महाराष्ट्र राज्य, यांना विनंती आहे की आपण परमपूज्य पुरुषोत्तम महाराज माळी यांच्यासाठी शिवसेना व प्रत्येक खंबीरपणानं धडपडणाऱ्या स्त्रीच्या पाठीमागं कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा हणबर समाजाचे उपाध्यक्ष यांच्याही धर्म रवींद्रजी सुतार व बाबुरावजी सुतार, यमगे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर यांनाही मी विनंती करतो की आपण महाराजांचा यथोचित सन्मान करण्यासाठी उभं राहणारे नेतृत्व, तुमच्या आमच्या सर्वांचे श्रद्धास्थान परमपूज्य.
मनशांती सर्वच प्रकारची, तर आपणाला अध्यात्म हे सर्वात महत्त्वाचं आहे. खरोखर महाराजांचं काम आणि निष्ठा यामुळंच महाराजांना आज शिवसेनेच्या धर्मवीर आध्यात्मिक सेना कर्नाटक राज्याच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली.
नजर रोखुनी नजरेला आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखून पदाधिकारी यांच्या शुभहस्ते या ठिकाणी महाराजांचा यथोचित असा सन्मान केला जातोय. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, उगीच कुणाही ऐऱ्या गैऱ्याच्या पोटी देश सेवा करणारी पोरं जन्माला येत नाही, तर ते पाहिजे जातीचे. त्यामुळं
छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा बसवेश्वर महाराज की, महात्मा बसवेश्वर महाराज की. आपल्या भारतभूमीतील भूमीला संत महात्मे आणि क्रांतिकारांचा अखंड वारसा लाभला आहे. आपल्या इतिहासाला, समाज जीवनाला दिशा देणाऱ्या महान व्यक्तीपैकी छत्रपती शिवाजी महाराजांनी न्याय व स्वाभिमान आणि लोककल्याणाचा आदर्श, बसवेश्वर महाराजांनी समाज सुधारणेचा मार्ग दाखवला. तसेच आणि सर्व मानवांना स्वच्छंद जगण्याचा कायमस्वरूपी हक्क निर्माण करून दिला आणि त्यामुळेच आपण सर्वजण आज एकत्र आलो आहोत. ते केवळ महामानव घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या समाजातील विविध प्रश्नावर तेजस्वी ठामपणे भूमिका मांडत लोकांमध्ये जागरूकता निर्माण केली. ते धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी कार्यकर्त्यांमध्ये दृढ निष्ठा, सेवाभाव, संघटना शक्ती जागवली. या सर्व महापुरुषांना अभिवंदन करून सामाजिक कार्यातील सहकारी उपस्थित बंधू भगिनी, व्यासपीठावरील मान्यवर आणि मान्य श्रीमन शिवबसव स्वामीजी महाराज, स्वामीजी हे माझे गुरु, आध्यात्मिक माझे गुरु आहेत. त्यांनी प्रत्येक वेळेला मला त्यांनी मार्गदर्शन केलंय. समाजसेवा करण्यासाठी कोणत्या पद्धतीने मी राहिलं पाहिजे, माझ्या समाजामध्ये कोणत्या वर्तणूक झाली, ह्या पद्धतीने स्वामीजींनी मला खूप मार्गदर्शन केलंय. त्यांचंही इथं मी त्यांचं स्वागत करतो. आज येथे माझा सत्कार होत आहे, हे माझ्यासाठी असतो, त्यामुळेच आजचा हा सत्कार माझ्या नावावर असला तरी तो आपल्या सर्वांचा आहे. माझ्या कार्याची सुरुवात मी एकट्यानेच केली असेल तर, पण ती एवढी टिकणारी आणि योग्य दिशेने असणारी अनेक हात माझ्यासोबत होते. कुटुंब, माझे गुरु, मित्र आणि माझे गावकरी बंधू यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळेच मी आज या ठिकाणी पोचलो आहे. करण्याचे माझ्यावरती जबाबदारी आध्यात्मिक धर्मवीर सेनेने माझ्यावरती दिली आहे, ती मी व्यवस्थितपणे पार पाडण्याचा प्रयत्न तुमच्या सहकार्याने करणार आहे.
महाराज भोसले महाराजांना व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून शुभेच्छा देत आहेत. महाराज बोला.
मला वाटते की आपल्या गावामध्ये सुरू होते.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिराती व वाढदिवसाच्या जाहिरातींसाठी के.एन. न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक 9845854744.